नमस्कार मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं की आपल्याला कोणीतरी आवडलेलं असतं, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती वाटते. मग काही वर्षानंतर जेव्हा ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते तेव्हा तुम्हाला समजतं की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होता. त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा तेव्हा दिलेले होते, पण ते तुम्हाला समजलेच नव्हते. अशा जास्त करून अशा गोष्टी आपल्या शाळा कॉलेजमधील लाईफमध्ये, ऑफिसमध्ये आपल्यासोबत घडलेल्या असतात. आपल्याला कोणीतरी आवडलेलं असतं, त्याने ते संकेतसुद्धा दिलेले असतात, पण बहुतांश ते लोकांना समजलेलेच नाहीत. म्हणून मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर सामाजिक जीवन, शाळा, कॉलेज, ऑफिस हे सुद्धा समजून घेणं गरजेचं असतं. समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता का नाही यासाठी मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून आपण ते शास्त्रीयदृष्ट्या ते संकेत समजून घेऊ, देहबोली जाणून घेऊ. असं नाही आहे की ती व्यक्ती सातही संकेत तुम्हाला दिसतीलच, पण यापैकी एकही संकेत तुम्हाला दिसला तरी तुम्ही समजू शकता की ती व्यक्ती तुम्हाला लाईक करत होती. नंबर एक, जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्ही कोणाला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्याबरोबर सहवासाने जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. साडी टेलर, ज्यांनी सायकोलॉजीनुसार पी एच डी केली आहे, त्यांना म्हणतात की चाळीस न चाळीस वर्षानंतर संशोधनामध्ये सिद्ध झालं आहे की एकमेकांबद्दलच्या आकर्षणाचा सर्वात मोठा जवळीक असते. मित्रांनो, म्हणजेच तुम ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता ती तुमच्या जास्तीत जास्त जवळ येण्याचा प्रयत्न करेल. ती तुमच्या जवळ येऊन बसेल, तुम्हाला चिकटून बसेल, तुमच्या खांद्यावर हात टाकेल. हा मानवी स्वभावाचा एक भाग आहे की आपल्याला जी व्यक्ती सर्वात जास्त आवडते तिच्या जवळ जायला आवडते. मित्रांनो, आपल्याला मन तिच्यासोबत बसायला आवडते, तिला भावनिक आधार द्यायला आवडतो, तिच्याबरोबर तिला हात मिळवायला आवडते. याच्या उलटही होते, ज्या व्यक्ती आपल्याला आवडतच नाहीत संशोधनापासून त्यांना लांब राहायला आवडते. आपल्याला जास्त आवडते आणि तरीसुद्धा जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटतं. नंबर दोन, वेगवेगळे विषय काढून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुम्हाला हे जाणवत असेल की जेव्हा तुम्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुम्हाला तिला असं वाटतं की तुमच्या गप्पा संपूच नाही, त्यामुळे वेगवेगळे विषय काढून ते बोलत असते. एखाद्याला तुम्ही आवडतात तेव्हा तुमच्याबरोबर अनेक आयडियांवर बोलण्याचा प्रयत्न देखील करतात. त्यांचा हेतू असतो की तुमचं संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणं थांबवू नये. यामुळेच ते तुम्हाला अनेक प्रश्न देखील विचारतात, म्हणून तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की
समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्यात खरोखरच रस आहे की नाही, तर एक साधा प्रयोग करा. कोणत्याही विषयावर बोलून झाल्यावर काही क्षण तुम्ही शांत राहा. समोरची व्यक्ती वेगळा विषय काढून तुमचा संवाद वाढवण्याचा प्रयत्न करते का ते पहा.
जर असं घडत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. नंबर तीन, त्यांच्या चेहऱ्यावर एक मनापासून हास्य तुम्हाला दिसेल. मित्रांनो, ती हसण्याचं नाटक करणार नाही, पण मनापासून स्माईल मात्र नक्की देईल. तर मित्रांनो, हा एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला फिदा आहे हे स्पष्ट होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करते.